प्रणाम. जेव्हापासून केजरीवालांच्या संभाव्य होती त्यावेळेला, आता झाली, अटकेविषयी चर्चा सुरू झाल्या, तेव्हापासून माझा जिवलग मित्र संजय राऊत फारच बेचैन होता आणि अशी प्रेस कॉन्फरन्स जात नव्हती त्याची, विशेषतः दिल्लीतली, की ज्या वेळेला त्यांनी केजरीवालांचं नाव घेऊन त्यांच्यावर कशा प्रकारे ईडी आणि यांचे अत्याचार चालू आहेत, कशा प्रकारे त्यांना अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि ते कसे 9 वेळा गुंगारा दिलाय तरी देखील आज ना उद्या निवडणुकीच्या आधी त्यांना कशी अटक होणार आहे याच्याबद्दल तो सांगत होता. आणि त्याची खात्री होती की केजरीवालांना अटक होणार म्हणजे होणार म्हणजे होणार. मलाही त्यांनी सांगितलं होतं, पण ते काय तो मलाच बोलला होता असं नाही. म्हणून असं झालं की सकाळी त्याने मला सांगितलं होतं की केजरीवालांना बहुतेक आज अटक होणार आहे आणि नंतर थोड्या वेळाने बघितलं तर त्याचं रोजचं सगळ्याचं जो चालतो प्रातर्विधी त्या ह्याच्यामध्ये त्याने सगळ्या मीडियासमोरच सांगितलं की आज उद्याकडे केजरीवालांना अटक होईल अशी आमची अटकळ आहे. त्याला कळतच होतं, ते दिसत होतं आणि त्याचे सोर्सेस जबरदस्त आहेत. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर सोर्सेस कोणाचे जबरदस्त असतील तर ते संजयचे आहेत आणि सगळ्या पक्षात येतो. भारतीय जनता पक्षाची नेते सुद्धा मला कळत नाही कधी कधी अशा गुप्त गोष्टी संजयला सांगतात, त्या जेव्हा मला कळतात आणि मी कोणाशी तरी व्हेरीफाय करतो किंवा तुमच्या पक्षात अमक्याचं तमकं तमक्याचं तमकं, त्यावेळेला त्यांना धक्का बसतो. ते म्हणतात हे तुमच्यापर्यंत पोचायचं काही कारणच नव्हतं, हे तुम्हाला कसं कळलं? हे म्हणलं हे कसं कळलं हे तुम्हाला कळायला पाहिजे. माझा सोर्स कोण आहे ते सगळे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मित्र आहात माझे आणि आपण केव्हा ना केव्हा बोलताना मी सोर्स कोट केलेला आहे तुमच्याशी. म्हणाले आश्चर्य आहे, म्हणाले की संजय राऊतशी आमच्या पक्षातले लोक अशा गुप्त गोष्टी बोलत असतील तर आम्हाला धोकादायक आहे. आम्ही विश्वासाने त्यांना बाजूला बसवतो आणि ते जर संजयला कळवत असतील की इकडे असं चाललंय, तिकडे तसं चाललंय, इकडे अमुक उमेदवार येण्याची शक्यता आहे, फडणवीसांच्या यादीत अमकी नावं आहेत, शहा मोदींच्या यादीमध्ये तमक्यांची नावं आहेत, मोदी आणि शहांची यादी आणि फडणवीसांची याच्यामध्ये जवळजवळ 10 ते 12 सीट्स अशा आहेत की ज्या एकमेकाशी मेळ नाही खात आहेत. हे एवढे आतले तपशील संजयला कळतात ना. मी संजयला एक मेसेज केला की अमक्या ठिकाणी अमक्या उमेदवाराचं नाव पक्क झालंय असं मला कळलं. त्यांनी सांगितलं की long back I was knowing it. तुला कळलेलं होतं? अनेक वेळा असं होतं म्हणे तू आता माझा मित्र आहे, तुला वाईट वाटू नये म्हणून मी असं दाखवतो की हो अरे वा मला आत्ताच कळलं, पण मला आधी कळलेलं असतं. कारण तू जेव्हा खरं सांगतोस आणि माझ्याशी खरं बोलतोस, अगदी माझ्यावर टीका करतोस, अगदी ओकारी वगैरेपर्यंत जाऊन बोलतोस, तरी देखील माझं तुझ्यावर आणि तुझं माझ्यावर प्रेम आहे ते आहे. त्यामुळे वैयक्तिक आपण फोनवर बोलतो तेव्हा आपलं प्रतिज्ञा आहे एकमेकाशी खोटं नाही बोलायचं. जाहीरपणे तू माझ्यावर मी तुझ्यावर, मी तर म्हणाल मी तुझ्यावर कधी टीका करत नाही कारण मला आवडतोस तू, तुझ्यावर मी नाही टीका करणार कधी. आणि मी म्हणतो तू मला महत्त्व देऊ इच्छित नाही. म्हणजे तसं नाही रे, पण नाही तुझ्यावर टीका नाही करायची, तू कर माझ्यावर, त्याला काही हरकत नाही. केजरीवालांना अटक होणार हे संजयला माहिती होतं.
आणि ती आज उद्याच होणार आहे हेही त्याला कळलेलं होतं. की म्हणून केजरीवालला नाही माहिती होतं. म्हणून तर ते ईडीने ठरवलं होतं की हे आले की त्यांना पकडायचं. आता प्रॉब्लेम असा होता की आले तर पकडायचं, मध्ये आले नाहीत तरी पकडायचं, जाऊन उचलून आणायचं. इथपर्यंत यायला त्यांना 9 वेळा समन्स पाठवायला लागलं. शेवटी त्यांनी ठरवलं की उचलायचं. आता या सगळ्या याच्यामध्ये मी बघतोय की केजरीवालांच्या संदर्भात संजयचा जो हळवेपणा आहे पहिल्यापासूनचा, त्याची कारण मीमांसा मी माझ्या मनाशी नेहमी करत होतो. मी त्याला म्हटलं, संजय, मला असं वाटतं की केजरीवालची तू एवढी काळजी करतोस आणि केजरीवालला आज ना उद्या उचलणार, अटक करणार, मुख्यमंत्री असला तरी अटक करणार, तर त्याच्यामागे हे कारण आहे का की केजरीवाल नंतर उद्धवचा नंबर लागू शकतो. उद्धव विरुद्ध काय आरोप आहेत असे की ज्याच्यामुळे त्याला ईडी अटक करू शकेल? तर काय आरोप आहे हे तुलाही माहिती आहे. त्याच्या कुठल्या स्टेजवर ते आरोपांची शहानिशा थांबलेली आहे, थांबवली गेली आहे. आणि त्याचं कारणही असं आहे की उद्धवजींनी लोटांगण घातलेलं आहे बिहाइंड the curtain. उद्धवजींनी आज उद्या जर एकमेकाला आपली गरज पडली तर आम्ही आहोत तुमच्याबरोबर, आमच्याशी शत्रुत्व करू नका, अशी शरणागती पत्करली आहे. हे कळलंय संजय सगळ्यांना. उद्धवजींचा निरोप हा मोदी शहांपुरता नाही राहिलेला मर्यादित, तर त्यांनी ज्याच्या मार्फत दिला ना त्यांनी तो सगळ्यांना सांगितलेला आहे की उद्धवजींचा असा निरोप आहे. शहांना आहे तो, मोदींना नव्हता, शहांना आहे. आणि त्याच्यामध्ये सपशेल घाणील लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे, एवढंच म्हणायचं बाकी राहिलेलं आहे. तर ही गोष्ट खोटी नाहीये की उद्धव ठाकरे बाहेर किती बोलत असले, मोदी शहांबद्दल बोलू दे, फडणवीसांबद्दल बोलू दे, त्यांनी घातलेली शेपटी ही काही लोकांनी पाहिलेली आहे. पण तुला भीती वाटते का की यांना अटक करतील? तो म्हणे काय एकूण जे काय चाललंय ते खुनशीपणानेच चाललंय, ते काय मेरिटवर चाललेलं नाही. एकेकाला पकडायचा आणि करायचं, जसं मला केलं. माझ्या बाबतीत तर संजय म्हणाला की कोर्टाने सांगितलं की यांच्यावर हा तुमचा ईडीचा हे लागूच होत नाही, तुम्ही यांना ईडीच्या सगळ्या आरोपपत्रात घेतलंच कसं, हे निर्दोष आहेत आणि मला सोडून दिलं. म्हणून तर मी अजून बाहेर आहे, कारण तो जो देशपांडे जजनी दिलेला निर्णय आहे त्या निर्णयामुळे ते मला परत अटक करू शकत नाहीत. कारण पहिलं हायकोर्टात किंवा याच्यात माझं अपील गेलं की मी देशपांडे साहेबांचा निर्णय कोर्ट करणार की याच्यावर ईडी लागूच होत नाही, मग ते काय करणार, म्हणून मी बाहेर आहे. तर मला उचलणं त्यांना आवश्यक वाटतंय, कारण मीच बोलतो एकटा सगळं, बाकी कुठे कोण एवढं भांडताय सरकारशी. त्यामुळे मला उचलणं, पण मला उचलल्यामुळे ऑलरेडी एकदा उचलून झालं. ते महाराष्ट्रामध्ये जी काही प्रतिक्रिया वगैरे झाली नाही किंवा त्याच्यामुळे काही सहानुभूतीची माझ्याबद्दलही लाट आली नाही, शिवसेनेबद्दलही आली नाही.
मी तसा त्यांच्या दृष्टीने मोठा मासा नाही, मोठा मासा उद्धव आहे. मोठ्या माशाचा पोटातला मासा, त्या देवमाशाच्या पोटात मासा असतो तसं आदित्य आहे. पण आदित्यला उचलून फायदा नाही काही, उद्धवला उचलून फायदा आहे त्यांचा. याचं कारण एवढ्या मोठ्या नेत्याला देखील आम्ही वठणीवर आणू शकतो, जेलमध्ये टाकू शकतो, हा इतरांना मेसेज आहे. केजरीवालला अटक केली किंवा त्या तुमच्या काय उत्तराखंड का झारखंडच्या त्या ह्याला अटक केली, सोरेन ना, सोरेन, हा हेमंत सोरेन, त्याला अटक केली मुख्यमंत्री असताना वगैरे वगैरे, तर त्याच्यामध्ये त्यांना अटक हा विषय नसतो. ईडीला किंवा मोदी शहांना हे दाखवून द्यायचं असतं की सर्वोच्च माणसाला देखील आम्ही उचलू शकतो आणि आमच्या रगाड्यामधून पिसून काढू शकतो. तर एक तर वॉशिंग मशीनमध्ये घालायचं किंवा दळण्याच्या चक्कीमध्ये घालायचं. तर जे विरोध करतात त्याला दळणाच्या चक्कीत घालतात, ज्यांना पवित्र करून घ्यायचं त्यांना वॉशिंग मशीनमध्ये घालतात. ही दळणाच्या चक्कीची उपमा माझी बरं का, ती संजयची नाही. तर असं चाललेलं आहे. तर उद्धवला उचलू शकतात, प्रतिष्ठेचा विषय करून उचलू शकतात. पण आता शिंदे बाहेर पडल्यानंतर उद्धवची उपद्रव क्षमता, आता हे पुढलं माझं आहे बरं का, नाही तर काय होतं काय वेळेला, तो बरोबर आहे संजय म्हणतो की माझं कधी संपलं आणि तुझं कधी सुरू झालं यातलं मधलं पूर्णविरामच तू टाकत नाही आणि बोलायला सुरुवात करतोस. लोकांना वाटतं हे सगळं मी बोललो तुझ्याशी, आणि वर म्हणते मग मला वरचे म्हणतात काय मित्राशी वाटेल ते बोलता तुम्ही. तर ते आता पूर्णविराम झाला, संजयचा पूर्णविराम झाला. आता मी सांगतो तुम्हाला की उद्धवला कसं आहे ना, उपद्रव मूल्य त्याचं कमी झालं असं नाही वाटत. तो बडबडतो वगैरे, भाषणं करतो, पण आता त्याला कोणी सिरियसली घेत नाही उद्धवला. त्याच्या भाषणांमुळे काय क्रांती होईल, काय होईल वगैरे, तर लोकांचं मत परिवर्तन होईल असं काही नाही. भाडोत्री लोक जमवायची पाळी आली आहे. भाडोत्री खुर्च्या घेतातच ते सभेसाठी, पण भाडोत्री लोक पण जमवायची वेळ आली आता. आता पाठवावं, अरे मुंबईवरून बसेस नाशिकच्या सभेला जर तुम्हाला न्याव्या लागल्या तर काय म्हणायचं तुम्हाला? सगळीकडून बसेस घेऊन जातात. आपली हुकमी अशी एक 5-10 हजार माणसं आली पाहिजेत अशी व्यवस्था करतात. आणि मग मीडिया मॅनेज काय माहिती, मीडियाला काय स्थानिक वार्ताहराला दिलं एक पॅकेज, पॅकेट नाही आता पॅकेट नाही म्हणायचं, पॅकेज, ते तेवढाच भाग दाखवतात जेवढ्या भागात गर्दी आहे. मग ते रिकाम्या खुर्च्या दाखवत नाहीत. हां, मग त्यांना जर सुपारी दिली की तू बाबा आता काय महायुतीची सभा होती त्याच्यामध्ये निम्म्या खुर्च्या रिकाम्या होत्या, शिंदेची सभा होती त्यात निम्म्या, मग ते पॅकेजला जगून रिकाम्या खुर्च्या दाखवतात. आता मला हा प्रश्न पडतो की महायुतीवाले आणि महाआघाडीवाले दोघंही पॅकेजेस करतात, पण मग महाआघाडीची पॅकेजेस काय यशस्वी होत आहेत सभांबाबत किंवा एकंदर मीडिया कव्हरेजबाबत? मला वाटतं चुकीच्या माणसांना चुकीच्या पद्धतीने चुकीच्या रकमा दिल्या जातात. मला जे काय कळतंय की कोण कुणाला किती कसे काय देतोय वगैरे, तर मला असं वाटतं की महायुतीच्या माणसांना ना म्हणजे सगळे तिन्ही चारी पक्ष, अजितदादांचा पक्ष तर वेगळंच आहे, त्याचं ते प्रकरण, त्यांचं मीडिया मॅनेजमेंट हे <laughs> हास्यास्पदच आहे सगळं. शिंदे साहेबांकडे पण मीडिया मॅनेजमेंट आहे, पण नेमका पोच जिथे व्हायला पाहिजे तिथे ते होत नाही आहे. आणि थोडंसं भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की म्हणजे त्यांची मीडिया मॅनेजमेंट आहे, पॅकेट मॅनेजमेंट आहे, पॅकेज मॅनेजमेंट आहे, हे सगळं खरं आहे. पण प्रॉब्लेम त्यांचा असं दिसतोय की त्यांना त्यांचा तो बामणी स्वभाव आहे ना, म्हणजे जरी पक्ष ओबीसींचा असला तरी एक ब्राह्मणी स्वभाव आहे ना, तो संघ परिवारामुळे त्यांच्यामध्ये आलेला असतो. त्यांना काय वाटतं की सरकारी जाहिराती आम्ही करोडो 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 करोडोच्या दिल्या, मग आता आणखीन वेगळी काय आम्ही मदत करायची. म्हणजे परवाच माझ्याच एक मित्र गेला होता मुंबईच्या मोठ्या नेत्याकडे, तर त्यांनी सांगितलं की बा आमची अपेक्षा आहे की तुम्ही काहीतरी इलेक्शनच्या निमित्ताने करावं. तर तो म्हणाला तुमच्या चॅनलला आम्ही एवढ्या जाहिराती दिल्या इतक्या करोडच्या, आता परत आणखीन काय वेगळी पॅकेज द्यायची तुम्हाला. तर तो म्हणाला ती सगळी मालकांकडे गेली. कोणाकडे गेली? वर्तमानपत्राच्या मालकांकडे गेली, आमच्याकडे काहीच आलं नाही त्याच्याकडे, आम्हाला थोडं कमिशन मिळतं त्याच्यामध्ये, आमची वेगळी व्यवस्था तुम्ही करायला पाहिजे. तो म्हणाला बरोबर ठीक आहे, बघूया काय आहे वगैरे वगैरे. पण असं थोडं होतंय मला वाटतं, सरकारी जाहिराती अब्जावधी रुपयांच्या दिल्या गेल्यामुळे भारतीय जनता पक्षाला असं वाटतं आता वेगळं काय द्यायचं, दिलं ना तुमच्या पेपरला, तुमच्या चॅनलला, तुमच्या यूट्यूबला एवढं प्रकारे मदत केली. आता भाजपवाले काय करतात, यूट्यूबला मदत करायची असेल तर ते सबस्क्रायबर देतात तुम्हाला. म्हणजे आता समजा हा चॅनल आहे यूट्यूबचा आणि माझी बाजू छान घेत आहे, तर एक त्यांच्याकडे स्वतःचा असा एक वर्ग आहे. म्हणजे माझा एक मित्रच ते काम इतके दिवस करत होता, आता मला वाटतं तो आणखीन वेगळं काम करतोय सध्या. तर तो मला म्हणाला की मी ज्यावेळेला एक मेसेज रिलीज करतो त्यावेळेला तो महाराष्ट्रामध्ये किमान 25 ते 50 लाख लोकांपर्यंत पोहोचवण्याची माझी ताकद आहे. इतकं नेटवर्क आहे आमचं भाजपचं, की मी रिलीज केल्यानंतर काही मिनिटात तो हस्ते परहस्ते असं ते नेटवर्किंग इतकं आहे की 25-50 लाख लोकांपर्यंत जातो, ते पुढे पाठवत राहतात, त्यामुळे अख्खा महाराष्ट्र काही क्षणांमध्ये पसरतो. तो म्हणाला देशात पण आमचं असं नेटवर्क आहे की ज्याच्या माध्यमातून आम्ही एका वेळेला साधारण 5 ते 10 कोटी लोकांना एक मेसेज रिलीज करतो. एका दिवसात 24 तासात तेवढ्या काही करोड लोकांपर्यंत आमचा मेसेज जातो. मग आम्हाला काय ज्या पद्धतीने हवं त्या पद्धतीने काही करतो आम्ही आणि ते जातं लोकांपर्यंत. त्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे की त्यामुळे भाजपवाल्यांना वाटतं की आमचं स्वतःचं नेटवर्क एवढं सॉलिड आहे, 5-10 लाख, 15 लाख, 25 लाख, कोटी, दशकोटी, तर मग आम्ही इतरांना का हे करायचं. मग ते काय सांगतात की मग आमच्याकडे रेडीमेड क्राऊड आहे आणि आमचे ते आम्ही त्यांना मेसेज पाठवला की बा अमुक अमुक यूट्यूब चॅनलचे तुम्ही सबस्क्रायबर व्हा, की मेसेज मिळाला की 5 मिनिटाच्या आत ते त्या चॅनलला बघो न बघो सबस्क्राईब करून टाकतात. मग त्या चॅनलचं सबस्क्रिप्शन जे आहे ते वाढतं, ते 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 25 लाख, आता एकाचं तर काहीतरी 60 लाख झालं. करतात ते, असं करून देऊ शकतात ते. तर मग त्या सबस्क्रिप्शन आणि याच्या बेसवर त्यांना जाहिराती पण मिळतात, त्याच्यातून मग त्यांना पैसे पण मिळतात. म्हणजे इनडायरेक्टली म्हणजे यूट्यूबमध्ये 5-10 हजारापासून, 5-10 लाखापासून तर 25-50 लाखापर्यंत महिना मिळणारे लोक आहेत. हो, यूट्यूबमधून. तुमच्याकडे मोबाईल असला, तुम्ही यूट्यूब काढलं आणि असं जर एखाद्या भाजप नेत्याने तुम्हाला किंवा स्थानिक कुठल्याही नेत्याने आश्रय दिला तर तुम्हाला रात्रीत तुम्हाला काही लाख सबस्क्रायबर मिळू शकतात. जितेंद्रचे स्वतःचा, आपला जितेंद्र आव्हाड, त्याचे स्वतःचे 25 लाख फॉलोअर्स आहेत. त्यांनी जर ठरवलं, आता माझ्याकडे ज्या अर्थी माझं दोनदा हे हॅक झाल्यानंतर माझे काही सबस्क्रायबर असे वाढले नाही, त्याचा अर्थ मी जितेंद्रची मदत घेतली नाही हे लक्षात ठेवा. नाही तर मी जर सांगितलं तर जितेंद्र काय, एकनाथ काय किंवा ही मंडळी आहे ती लाखोनी सबस्क्रायबर मला ओव्हरनाईट देऊ शकतात. जितेंद्र मला म्हणाला होता की 1-2-5 लाख मी देऊ का? मी म्हटलं नको रे, मला ऑर्गॅनिक हवेत, येऊ दे ना, सावकाश येऊ दे. मला कुठे त्या यूट्यूबच्या पैशावर माझं काय अडलंय, मला काय त्याची हे नाही. पण मी सांगतोय ते असं की केजरीवालांनंतर उद्धवला अटक होईल अशी भीती संजयला वाटते आणि ती निराधार नाही, ती निराधार नाही. त्याचं कारण कसं आहे बघा की ज्या लोकांना ईडी उचलतीये त्या लोकांचे सगळ्यांचे धागेदोरे किंवा हितसंबंध तुम्हाला उद्धव ठाकरेंशी दाखवता येतात. मग ईडीने जर एकदा ठरवलं की हा फारच मचमच करतोय आणि हा फारच त्रास देतोय, त्याला उचला, तर ते काय मुख्यमंत्री नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आणि महाराष्ट्रामधलं सरकार त्यांच्या विरुद्ध आहे. इकॉनॉमिक ऑफेन्स विंग पासून कुठेही लावू शकतात. आता एक फालतू प्रकरण त्यांनी काढलंय. मी फालतू एवढं करता म्हणतो की ते काय एवढं मोठं मला वाटत नाही की 50 कोटीचा अपहार शिवसेनेच्या निधीचा केला अनिल देसाईंनी. छोटं प्रकरण आहे, पण शेवटी ते पक्षाध्यक्ष म्हणून यांच्यापर्यंत जाऊ शकतं आणि ईडीवाले आहेत ते काही करू शकतात. तर सांगायची गोष्ट अशी की केजरीवालांनंतर उद्धवचा नंबर लागेल अशी भीती संजयला जी वाटते ती निराधार नाही, त्याला वाटते. म्हणूनच तो इतक्या आक्रमकपणे केजरीवालांची बाजू घेतोय. कारण आज केजरीवालांची बाजू घेतली नाही तर उद्या उद्धवची बाजू घेताना पंचायत होईल त्याची. त्यामुळे तो केजरीवालांना पाठिंबा देतोय, त्यांची बाजू घेतोय. उद्या त्याला कदाचित जर उद्धवला अटक झालीच तर उद्धवची बाजू घ्यावी लागणार आहे. फक्त एवढंच आहे की उद्धवबरोबर त्यालाही अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं मोठं चमत्कारिक त्रांगडं होऊन बसलंय, ते तुमच्याशी मी शेअर केलं एवढंच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.